अनुसूचित जाती आणि इतर मागासवर्गीय समुदायांना प्रमाणपत्र देण्याचे नियमन करणाऱ्या मणिपूर कायद्याला राष्ट्रपतींची मान्यता. राज्यात नो पीयूसी नो फ्युएल नियम लागू होणार, परिवहन मंत्री सरनाईक यांचे निर्देश. मराठा समाजाच्या आंदोलनानंतर आता ओबीसी समाज देखील दसऱ्यानंतर मुंबईत लवकरच महामोर्चा काढणार. नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वर्ग. पुण्यात डीजेच्या गाडीनं सहा जणांना चिरडून फरफटत नेलं असून स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे एकुलता एक मुलगा मृत्युमुखी तर सहा जण जखमी. पुण्यातील आयुष कोमकर खून प्रकरणी बंडू आंदेकरसह साथीदारांविरुद्ध पोलीस आयुक्त अमितेश कुमारांकडून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोका कारवाईचे आदेश. काठमांडूत प्रत्येक व्यक्तीची झडती तर हजार भारतीय काठमांडूमध्ये अडकले. अमेरिकेच्या व्यापारी दबावांना तोंड देण्यासाठी मेक्सिकोने आशियाई आयातीवरील नवीन शुल्क लादले. महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम असून सोलापूरमध्ये पहाटेपासूनच दमदार पाऊस, तर आजपासून चार दिवसांसाठी येलो अलर्ट. भारतीय संघाने आशिया कप दोन हजार पंचवीस ची सुरुवात विजयानं केली, तर दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर टीम इंडियाला युएई विरुद्ध एकतर्फी विजय.